उमरगा तालुक्यातील कोराळ येथे संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्त प्रत्येक वर्षी लोककल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं पाणपोई सुरू केली जाते. सद्यस्थितीमध्ये उन्हाची तीव्रता वाढल्यानं गावात संत तुकाराम महाराज बीजनिमित्त आलेल्या गावातील आणि बाहेर गावातील भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी रविवार दिनांक सोळा मार्च रोजी थंड आणि शुद्ध पाण्याच्या पाणपोईचा शुभारंभ करण्यात आला. यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे संस्था अध्यक्ष विक्रम दासमे यांच्या संकल्पनेतून पाणपोईची सोय करण्यात येते आणि असे लोककल्याण संस्थेच्या माध्यमातून वर्षभरात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येतात. या बीजोत्सवानिमित्त सुरू करण्यात आलेल्या पाणपोईचा शुभारंभ अशोकराव दासमे आणि परमेश्वर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्था सचिव रवी दासमे, विष्णू साळुंके, किरण दासमे, विष्णू भगत, आरोग्यसेवक राजेंद्र जवळगे, दिलीप सुरवसे, अशोक पवार, संभाजी सुरवसे, संस्था अध्यक्ष विक्रम दासमे, बळीराम सुरवसे, गणेश जाधव, रामकृष्ण दासमे, प्रकाश जंगाले, परमेश्वर सुरवसे, बालाजी शिंदे, गोविंद कोळी, संभाजी जंगाले, अक्षय सुरवसे, पांडुरंग गायकवाड, सत्यवान जाधव, अजित भगत, गोविंद जाधव, संभाजी जंगाले, सिद्धांत मस्के, संजय माने, ओमकार सुरवसे, प्रवीण सुरवसे, जयेश दासमे, पार्थ दासमे आदी सदस्यांनी मोठ्या संख्येनं गावातील नागरिक उपस्थित होते. Gtv मराठी न्यूज संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.